Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.
Panhala तालुक्यातील कोलोली ग्रामपंचायतीच्या वतीने गावातील नागरिकांना स्वच्छ पाणी मिळावे हा उद्देश ठेवून स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून गावामध्ये आर ओ सिस्टीम, स्वच्छ पेय जल पाणी देणाऱ्या ए टी एम बँकेचे उद्घाटन करण्यात आले. गावचे सरपंच पवित्रा कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली शाहू सहकार समूहाचे अध्यक्ष व माजी सरपंच विकास राजाराम पाटील यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते या ए टी एमचे उद्घाटन झाले. यावेळी सरपंच पवित्रा कांबळे म्हणाल्या की गावच्या सर्वांगीण विकासासाठी मी आणि आमचे प्रशासन नेहमीच कटिबद्ध राहील. आज या ठिकाणी शुद्ध पेयजल प्रकल्प, स्पर्धा परीक्षा, वायफाय मोफत centre, C C T V, biometric हजेरी मशीन आदी सुविधांचे देखील उद्घाटन करण्यात आले. यावेळी उपसरपंच प्रकाश पाटील, संदेश पाटील, दत्ता गुरव, संगीता पाटील, रंजना कुंभार, अस्मिता किंद्रे, क्रांती सावंत, आरती चव्हाण, अनिल पाटील, नवीन पाटील, ग्रामपंचायत अधिकारी शोभा पाटील, मानसिंग परीट, पांडुरंग पवार, शाहीर विक्रम कांबळे, रवींद्र जाधव आदी ग्रामस्थ उपस्थित होते.